मतांची झाली कडकी म्हणून बहीण केली लाडकी. लाडकी बहीण योजना आणून युतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. लाडकी बहीण योजना आणली हे खरी आहे, मात्र निराधार जे लोक आहेत, निराधार आहेत, अपंग आहेत, ज्यांना कुणी नाही आहे, अशा लोकांसाठी लाडकी बहीण योजना अगोदरच एक योजना लागू आहे. मात्र लाडकी बहीण योजना आल्यापासून गेल्या सहा महिने या लोकांना शासनाचा कुठलाच पगार किंवा आर्थिक मदत मिळत नाही. याविषयी हा स्पेशल रिपोर्ट. या
या आहेत केशरबाई वाघमारे. ज्या उतरत्या वयामध्ये व्यक्तीला आरामाची गरज असते त्याच वयात केशरबाई वाघमारे यांना एका मंगल कार्यालयाची संपूर्ण साफसफाई आणि झाडलोट करावी लागत आहे, कारण हे काम केल्याशिवाय त्यांना पर्यायच नाही. पतीचं छत्र कित्येक वर्षापासून हरवलं. नशिबाला एकुलता एक मुलगा आहे, मात्र तो सुद्धा मतिमंद आहे. त्यामुळे आपलं व आपल्या एकुलत्या एक मतिमंद मुलाचं पोट भरण्यासाठी केशरबाईंना काम करावं लागतं. या मंगल कार्यालयाची साफसफाई व उष्टी भांडी धुणे याचा त्यांना फक्त दीडशे रुपये रोजगार मिळतो. शासनाने अशा बेघर किंवा निराधार लोकांसाठी श्रावणबाळ, संजय गांधी किंवा निराधार योजना आणल्या आहेत. केशरबाईंना सुद्धा निराधाराचा पगार मिळतो, मात्र लाडकी बहीण योजना लागू झाल्यानंतर अशा निराधारांना मिळणारा पगार बंद आहे. ज्या लोकांना अत्यंत गरज आहे अशाच निराधारांना गेल्या सहा महिन्यापासून पगार मिळत नाही. मग या निराधारांनी जगायचं कसे हा प्रश्न सध्या या निराधारांपुढे निर्माण झाला आहे.
पगार मिळतो ना?
हा.
निराधाराचा पगार मिळतो का?
हो.
बरं बरं. किती दिवसापासून पगार मिळाला मावशी तुम्हाला?
आम्हाला बस सहा महिने होत आले.
अच्छा, सहा महिन्यापूर्वी किती पगार मिळाला होता?
काय आम्हाला कमीच भेटत आहेत, कधी बी कमीच भेटत आहेत. कुणाला दोन हजार, कुणाला चार हजार, कुणाला पाच हजार, कुणाला सहापर्यंत जाते.
हां, बर.
आणि आम्हाला काय दोन नाही तर अडीच तीन.
अच्छा, आणि सहा महिन्यानंतर पुन्हा झाला का पगार?
हा. नाही.
आता हे लाडक्या बहिणीला जे पगार चालू आहे तर तुम्हाला?
तेव्हापासून तेव्हापासूनचा नाही.
अच्छा, म्हणजे लाडक्या बहिणीला ज्या पगारी सरकारने चालू केल्यात तेव्हापासून त्याच्यानंतर तुम्हाला पगारच मिळाला नाही.
हा. नाही.
अच्छा, इथं काय काम करतात मावशी तुम्ही?
इथं मी कार्यालयात आहे.
अच्छा, झा झाडू मार मारायचं का?
मग झाडू मारायचं, खरकाटे भांडे घासायचे, काही करायचं जे सांगतील सा मालक लोक ते करायचे.
हां, अच्छा, बरं. किती दिवसापासून काम करतात?
हा, लय दिवसापासून करते मी. माझं कंबर वाकून गेले. हा, एक पोरग मतीबंद आहे.
हां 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 हां.
हा, त्याला पण मी जगविते. काय करणार मी इतक्या पैशात?
आ, मालक नाहीत तुमचे?
नाही, वारले.
अच्छा, म्हणजे घर सगळं तुम्ही सांभाळतात.
हा अन हो.
आणि तुम्हाला पगार इथं अ, किती मिळतो या ब- कार्यालयामध्ये?
ह्याच्यात होय दीडशे रुपये.
हां, म्हणजे दीडशे रुपये रोज मिळतो.
हा.
आणि मग दीडशे रुपयामध्ये तुमचं भागतं का?
नाही.
नाही.
महागाई कशी झाली, ज्वारी तीस रुपये, चाळीस रुपये, काय खावा मग?
हां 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 हां.
मग आता पगार तुम्हाला सहा महिन्यापासून नाही, तर मग सध्या ह्याच कामावर तुमचं चालू आहे का?
याच कामावर आहे.
हां.
कधी उपाशी कधी तापाशी, काय करावं मग आता दिवस काढणं आले, जसं देवाने ठेवलं तसं राहायचं आलं.
हां हां. बरं, सरकारकडं किंवा तहसीलदार साहेबाकडं काय मागणी तुमची?
आमची मागणी की आम्हाला पगार वाढवा द्यावा.
हां
हा, तेवढीच देऊ नाही.
हां हां हां.
हो.
किती दिवसापासून पगार नाही, तर ती ती मागणी काय आहे तुम्हाला की ते त्यांनी प्रत्येक किती महिन्याला मिळते तुम्हाला, दोन महिन्याला का तीन महिन्याला?
कधी दोन महिन्याला, कधी आता तर ह्या वारच्याने तर लाडक्या बहिणीच्या तेव्हापासून तर सहाच महिने व्हायला लागले.
सहा महिन्यापासून पगारीच नाही.
नाही.
अच्छा, म्हणजे तुमची
म्हणजे भीक मागायचीच पाळी आली.
अच्छा, मग रेग्युलर पगार चालू होईल अशी तुमची मागणी आहे का?
हा. हा.
काय साहेबाला काय मागणी करतात, साहेबाला सांगा.
काय करू?
तेच साहेबाला म्हणजे तुमची काय मागणी आहे किंवा आमची पगार
आम्हाला निदान सात हजार आठ हजार अशी पगार द्यावा आम्हाला.
हां हां.
हा.
आणि वेळच्या वेळेला मिळाली पाहिजे.
न वेळेची वेळाला मिळाली पाहिजे. माझ्या सोबत येड येड पोरगं आहे, मी येरवाड्यात टाकलं होतं, पण नाही नीट झालं, दोनदा टाकलंय, नाही नीट झालं, तसंच फिरत आहे गलुगलीनी, अंगावर नाही कपडा.
हां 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 अच्छा. हं, हं, हं.
हो.
मग त्या मुलाला तुम्ही सांभाळतात?
मी सांभाळते.
अच्छा.
हो.
दिवस उगवला तशा फुलाबाई मस्के आपल्या कामासाठी निघाल्या. फुलाबाईचे वय जवळपास पंच्याहत्तर वर्षापुढचेच. पती सूर्यभान मस्के हे दारूच्या व्यसनामध्ये मरण पावले. एकुलता एक मुलगा अशोक हा अपंग आहे, त्याला काहीच काम करता येत नाही. फुलाबाई अशाच रोज सकाळी कामासाठी निघतात. एका दुकानासमोरचे अंगण, पायऱ्या व समोरचा परिसर स्वच्छ झाडून व पुसून घेण्याचे काम त्या करतात. त्यांना या कामाचे दरमहा बाराशे रुपये फक्त पगार मिळतो, म्हणजे अवघे चाळीस रुपये रोज. कमरेला पट्टा बांधून काम होत नाही तरीही फुलाबाई यांना हे काम करावेच लागते, कारण त्या निराधार आहे. शासनाकडून त्यांना सुद्धा श्रावणबाळ योजनेचा पगार मिळतो, परंतु गेल्या सहा महिन्यापासून पगार त्यांना सुद्धा मिळालेला नाही. काय म्हणतात फुलाबाई मस्के हे त्यांच्याकडूनच ऐकूया.
तुम्हाला निराधाराची पगार मिळते का?
हो.
किती दिवसापासून पगार मिळाली नाही?
आता बरेच वर्ष झाले की, होय, लई वर्ष झाले. हा.
अच्छा. आणि
हा. आता होय, हा चार महिने झाले. हा.
हा, लाडकी बहिणीची पगार चालू झाले तसे तेव्हापासून तुम्हाला पगार मिळाले नाहीत का?
नाही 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 नाही.
अच्छा, बरं, तुम्ही काय काम करतात?
झाडून पुसून काढतो बाईना, पण आता काय करावा.
हां हां हां.
होय, झाडून पुसून करतो बसून बसून.
अच्छा, मग तुमच्या घरी तुम्हाला सांभाळणार कोणी नाही का?
होय. कुणी नाही आम्हाला सांभाळणार.
अच्छा.
अपंग लेक हाय, अपंग हाय तू बी.
हां हां, मुलगा अपंग आहे, म्हणजे मुलगा काही काम नाही करत?
हो. काहीच नाही.
अच्छा, मग तुम्हीच
हात पायच नाहीत त्याला करायला.
अच्छा, मग तुम्ही एकटे काम करून घर चालवतात का?
हो. हो. काय करावं मग आता?
हां
उपाशी बसावं काय खावा काय?
हां, बरं. बा काय मागणी आहे तहसीलदार साहेबाला?
तहसीलदार साहेबाला आमच्या पगारी व्यवस्थित करा आम्हाला. होय, आमची हेच मागणी आहे, दुसरं काय नाही. ये
म्हणजे साहेबांनी वेळेवर पगार केला पाहिजेत अशी तुमची विनंती साहेबाला.
हा, एवढीच. हा हा, होय होय, एवढीच विनंती.
नागरबाई यादवराव वाघमारे.
बर, काय काम करतात तुम्ही?
दवाखान्यात
दवाखान्यामध्ये काय काम करतात?
झाडू पुसून.
बर, किती पगार म्हणजे रोजगार मिळतो तुम्हाला तिथं?
तीन हजार शंभर रुपये रोज.
शंभर रुपये रोजाने काम करतात.
हो.
बरं, शासनाची काही पगार चालू आहे का तुम्हाला?
आहे ना.
कुठली पगार चालू आहे?
संजय श्रावण बाळाची.
श्रावण बाळाची आहे.
हो.
बरं, तुम्हाला म्हणजे नेहमी पगार मिळते मिळते का तुम्हाला?
नाही ना.
किती दिवस झालं पगार मिळालेली?
आता दोन चार महिने व्हायले.
दोन चार महिन्यानंतर काहीच पगार मिळाला नाही.
काहीच नाही.
मग सध्या तुम्ही
आम्हाला पगारी कमी भेटते आता, सगळ्यांना वेगळे, आम्हाला वेगळे.
ब कमी मिळतात का तुम्हाला?
हो.
बर, मग तुम्ही त्याच्याबद्दल काही चौकशी केली होती का?
काहीच नाही केली. ते म्हणते वरूनच कमी.
नाही. अच्छा, वरूनच कमी आहे याच्यात पगारी, म्हणजे असं कोण म्हणते?
हो.
साहेब म्हणते तिथले.
हो.
बर, साहेब हां,
पगारी देणार साहेब, पगारी देणार साहेब म्हणते वरूनच कमी.
बरं, गेल्या चार पाच महिन्यापासून तुम्हाला पगारी मिळाले नाही.
हो.
लाडक्या बहिणीला पगारी चालू झाल्या तेव्हापासून पगारी नाहीत का तुम्हाला?
हो.
मग तुम्ही साहेबाकडं किंवा अशी काही चौकशी केली नाही का?
नाही केली. ते म्हणते वरूनच आहे.
अच्छा, हां, बरं, साहेबाला काय मागणी कराल तुम्ही?
आम्हाची आम्हाला टायमाची टायमाला पगारी द्यावा,
बरं, आणि अजून?
बराबर द्यावा सगळ्यासारखं.
चंद्रकला अशोक ससाने.
बरं बरं, तुम्हाला कुठला पगार मिळतोय?
संजय गांधी निराधारी.
ह्याच्या अगोदर कधी पगार मिळालाय?
याच्या अगोदर काय ते दिवाळीतच फक्त तीन हजार.
तीन हजार. आणि दिवाळीच्या नंतर?
नाही.
मग तुम्ही काही चौकशी केली का त्याच्याबद्दल?
चौकशी केली ती शेवयकी म्हणलं तर शेवयकी केली ना.
केवायसी केल्यात, मग केवायसी करून सुद्धा पगार मिळाला नाही
हा. नाही, मग एक मिळाले ना ते तीन हजार दिवाळीत.
दिवाळीच्या नंतर?
दिवाळीच्या नंतर नाही मिळाले.
अच्छा, बरं. तुमच्या तुम्ही काय काम करतात?
हे आपलं घरगुती काम.
अच्छा,
पगार चालू करायची.
पगार चालू करावी आणि वेळेवर मिळावी.
हे मिळावा.
बरं, लाडकी बहीण योजना जेव्हा आली त्याच्यानंतर तुम्हाला काही पगार मिळाली आहे का?
केली ना. नाही,
म्हणजे लाडकी बहीण योजना,
आपण केलंच नाही लाडक्या बहिणीचं.
अच्छा, म्हणजे लाडक्या बहिणी बहिणीच्या स्कीममध्ये तुमचं नाव नाही.
नाही नाही.
तुम्हाला सध्या हा जो पगार मिळतोय तोच पगार चालू आहे,
हा, संजय गांधी निराधार आहे आणि ते बी इरवाची आहे.
संजय गांधी निराधारचा. अच्छा, बरं बरं.
हो.
साहेबाला काय मागणी कराल तुम्ही सांगा.
हे आमची पगार चालू करावा हीच मागणी आहे.
बर,
हो.
कुणी चाळीस रुपये रोजावर काम करतं, कुणाला शंभर रुपये रोज मिळतो, तर कुणाला दीडशे रुपये रोज मिळतो. मात्र शंभर, दीडशे किंवा चाळीस रुपयामध्ये या गरीब लोकांचं कुटुंब कसं चालत असेल? या लोकांना शासनाचा मिळणारा जो पगार आहे किंवा निराधार योजनेतून मिळणारा जो पगार आहे त्यातून त्यांचं कसं बसं घर चालायचं. मात्र गेल्या सहा महिन्यापासून ह्या लोकांना एक रुपयासुद्धा पगार मिळालेला नाही आहे. आणि या लोकांनी या बातमीद्वारे माननीय बीडचे तहसीलदार असतील किंवा संबंधित विभाग असेल यांना विनंती केली आहे की आमचा पगार वेळेवर करा, कारण सध्या या लोकांची अवस्था आपण बघितलेलीच आहे. सध्या भीक मागण्याची वेळ या लोकांवर आलेली आहे. माननीय तहसीलदार साहेबांनी या निराधार लोकांसाठी वेळेवरती पगार केला पाहिजे ही या बातमीतून माननीय तहसीलदार साहेबांना विनंती आहे. न्यूज ट्वेंटी थ्रीसाठी कॅमेरामन राहुल साळवेसोबत मी महादेव सावंत. धन्यवाद.